जय श्री स्वामी समर्थ. पहा, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी प्रथम जर आपल्या लाडक्या बहिणी या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका. तर चला, आजची नक्की काय बातमी आहे, लाडक्या बहिणींना पैसे येणार की नाही, अनेक लाडक्या बहिणींच्या ज्या अपेक्षा आहेत, नक्की आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे, काय भाष्य केलेलं आहे, सविस्तर आपण पाहूयात. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा, लाडकी बहीण योजना डिसेंबर मंथ इन्स्टॉलमेंट म्हणजे म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे बँकेत कधी जमा होणार, असा अनेक महिलांचे जे प्रश्न आहेत ते आहेत आणि त्यांचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. व्हिडिओमध्ये पुढे असेच व्हिडिओ पाहत राहा, असेच इन्फॉर्मेशन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून देखील ठेवा. पहा, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत एकूण पाच हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेचा शेवटचा हप्ता ऑक्टोबर महिन्यात जमा झाला होता. ऑक्टोबर महिन्याचा महिन्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही महिन्यांचे एकत्रित पैसे देण्यात आले होते, हे तर आपल्याला माहीतच आहे. म्हणजे जेव्हा ही योजना सुरू झाली पंधराशे रुपयाचा हप्ता सुरू होता, तेव्हापासून आतापर्यंत जे पाच हप्ते आलेले आहेत त्यामध्ये साडेसात हजार रुपये महिलांना मिळालेले आहेत, लाभ भेटलेला आहे. परंतु आता महिलांची जी अपेक्षा आहे ती जी एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तो यांच्या खात्यामध्ये किंवा महिलांच्या खात्यामध्ये कधी येणार असं आहे. तर पहा, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी अपडेट आहे याच्यामध्ये डिसेंबरचा जो हप्ता म्हणजे दोन्ही एकत्र आले होते हे आपल्याला माहीत आहे. त्यानंतर निवडणुकीचा कालावधी सुरू झाला, आचारसंहितेमुळे हा निर्णय घेण्यात आलेला होता हे देखील आपल्याला माहीत आहे. आता निवडणुका पार पडल्यानंतर सरकार स्थापन झाले आहे हे तर आपल्याला देखील माहीत आहे. देवेंद्र फडणवीस निवडून आले आहेत, मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची जी चिंता लागून राहिली आहे लाडक्या बहिणींची जी आहे, कधी भेटणार आम्हाला पैसे, तर त्या देखील वाट पाहत आहात. नक्की आमचा जो एकवीसशे रुपयाचा लाभ आहे तो नक्की कधी भेटणार आहे, काहींनी फॉर्म देखील भरलेला नाही आहे. तर पहा पुढे ते काय म्हणतात. पहा, याच्यामध्ये असं सांगण्याचा प्रयत्न केला आहे की डिसेंबर महिन्याचा हप्ता कोणत्याही क्षणी बँकेत जमा होणार. हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेचे संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे भाष्य केलं आहे की एक एकोणीस डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यातील शेतकरी, युवा वर्ग, ज्येष्ठ नागरिक, वंचित घटकाला दिलेली आश्वासनं पूर्ण केली जातील.
शासनाच्या ज्या लाभ सुरू आहे ती बंद होऊन जाणार नाही आहे, ते चालूच राहणार आहे तिथून पाच वर्ष, असं त्यांनी आव्हान केलेलं आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना योग्य देय हप्ता अधिवेशन संपल्यानंतर देण्यात येईल, अशी ग्वाही देखील त्यांनी. महाराष्ट्र कालही नंबर एक होता, आजही एक नंबर आहे आणि उद्याही नंबर एकच राहील. महाराष्ट्राची कोणतीही स्पर्धा करू नये, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये बोलताना सांगितलेलं आहे. म्हणजे लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो डिसेंबरच्या कोणत्याही हप्त्यात कोणत्याही क्षणी येण्याची शक्यता आहे. म्हणजे ही देखील आपल्यासाठी आनंदाची बातमी मिळते. व्हिडिओवरती नवीन असाल तर अजूनही सांगतोय, सबस्क्राईब करून टाका. असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी घेऊन येत असतो. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.